हॅलो मंडळी, नमस्कार. मी वर्षा राणी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना सुप्रभात. खरं तर आमच्याकडे वाजलेली आहे दुपारची 1 आणि मी ना जेवण जेवते. मी मस्त असं चवळीचं कालवण बनवलेले. आमच्याकडे याला सुद्धा म्हणतात. शिजवले आणि मस्त कालवण बनवलं. गरमागरम कालवण भाकर घेतली खायला. सकाळी भाजी बनवली होती पण ती सकाळी संपली. मग आता जेवणासाठी मी मला बनवली भाजी दुसरी. आणि असं काला करून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. सुंदर असा पाऊस चालू आहे बाहेर. एक मिनिट दाखवते कसा पाऊस चालू आहे. पाणी वाहतंय सगळीकडून. पाय पुसणी माझी 2 दिवस झालं मी सुकत घातलेत, सुकतच नाहीत. सुकायच्या आधी पाऊस येतोय. आप्पांनी आणल्या म्हशी सकाळी रानात नेलेल्या. आणि मी मस्त पावसाचा आनंद घेत घेत आता जेवण करते. खाटवर बसण्याचं कारण सांगते जेवणाला. असा समोरून पाऊस आला होता, भिंतीतून लोंढे खाली येतात पाण्याचे. पत्रे भिंतीत घुसवलेले नाहीत वरांड्याचे आणि सगळ्या वरांड्यात पाणी झाले. वटेवर सगळे पाणी झाले. काठी घेऊनच चढायचं होतं का नाही? देऊ का हात?
काय होतं काठीवाले?
द्या की. आप्पांनी बनवून आणलेत ही दावी. सकाळी एक साडी दिलती मी आप्पांकडं, दावं बनवा म्हणलं करड बांधायला. दोनच झाली का? करड बांधायलाच केले ते ना. लांब के असू दे किती रानात नेले बांधायला शिर्डी बरोबर. पाटरी पाट त्या पाटी बांधायला दावच नाही. मोकळे सोडून सोडून उगं यायची भांडणं. रोज एकीन म्हणायचं आमची झाडं खाल्ली, आमची झाडं खाल्ली. चहा करू काय मग?
वर केलं वर नाही तरी.
होय, चहा बनवू.
पाणी पाऊस संगत.
चांगला पाऊस झाला मगाचा.
बडा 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 बडा.
पाणी झालं फुलां सगळं.
मी ह्यांना म्हणलं की रानांमधनं पाणीच निघलं म्हणलं या पावसाने आताच्या. तिकडं काळवटी पाणी दिसतंय बघा की साठलेलं. तिथं त्या आलीत पण तुकानाच्या पाणी दिसतंय साठलेलं. छान पाऊस झाला यंदा, सुरुवातच चांगली झाली दमदार, आहे का नाही?
वर चांगलं झालं वर.
हम्म.
वर असं काय बाणाचं दोन अडीच नाही वर.
का र आ कॅमेरा चालू आहे का बघतोय आधी तिथनं. पावसा पाण्यात बसू नाही वाटत एका जागेवर. पावसात एका जागेवर बसू वाटत नाही वे. आवाज जरा कमी होत नाही फोनचा. माणसाने बोलायचं आणि ह्यांनी मोबाईल घेऊन बसायचं. तुम्ही म्हणताय तुरी, मला तर वाटतंय मकाच करावी रानात.
तुम्ही गुरामुळे करता. हा, लाईट आली काय?
गुरांमुळेच गुरांना मका केली तर मका तुरं टाकली की घालाय सुरुवात होईल, काल काढून घालाय टाका येईन, हाय का नाही?
मग काय?
घालाय काय नाही आपल्याकडं. दुसऱ्या पिकाच्या नादी लागून मग काय घालायचं पुन्हा गुरांना?
खाल्ल्या दोन्ही तुकड्या करावं काय?
त्याला बारके बारके हे करायचं होतं ना गळ्यात बांधायला, बोरके खावायची होती ना.
हा,
बोरकड्या दोन लावायच्या त्या गळ्यात.
गळ्यात होईल.
बोरकडे लागते ना असं पिळा बसेल ना.
करडनला पाटरांना
हां हां. तर
उद्या येताना बोरकडे आणतो दोन.
आणि ते हे कर, बारीक बघून काढणे घेऊन एक दोन छटाक पाव किलो विचारायचे आणि पाव किलो निमी द्या म्हणायचे.
काय कानी होय?
काढणे त्यांच्या गळ्याला
म्हणजे कान्या होय, म्हणजे गळ्यातच कंडा करायला होय.
वळून लावायचे. तुला नाही समजत, आपण आता गुराला कशा बोरकाड लावतो ते असं खाली आलं का लाव हे मध्ये बोर असं नारळ बिरडं खवलं दोन दोन पदरी आपलं बारीक आणायची,
हा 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 हा, आलं ध्यानात. बोरकडीतनं ती असं बरोबर बिरड फोडायला. हा हम्म हम्म हम्म. कळलं.
म्हणजे पिळा बसत नाही. आपण कोणकडे गेलो फिरलं आणि काय झालं
गेल्या सोमवारीच मी ह्यांना म्हणलं होतं बोरकडे आणा बरं का दोन कान्या बी आणा म्हणलं होतं आणि बोरकडे बी, पण काहीच आणलं नाही त्यांनी. ती मीना बी लागली वरडायला, झाडं खाती पाठ तुमची, झाडं खात्यात ते म्हणून. भामा ते बी लागली वरडायला. मी म्हणलं सोमवारपर्यंत आता गप्प बसा गड्या म्हणलं, काय का करीना म्हणलं, राखून बसा तुमच्या झाडांना पाहिजे तर. पण म्हणलं मला
नाही नाही, आपली जाऊन दे ना.
बोरकडीशिवाय आता तिला राखण कवर बसावं.
एकट्याने एकट्याने मेका आणायच्या बारक्या, नाहीतर ते गज असला तर लावून ठोकायचं तिथं अशी पटांगणात बांधाय, पावसा पाणी नसल्यावर संपूर्ण दिवसात.
एवढ्या पाण्याने कुठं पाऊस नव्हता लई तरी मध्येच बाकी पाणी उपसून उपसून घ्यायला.
कुठलं?
घरातलं.
घरातलं दारात.
दारात काय ते शहराला गेले ते भरलं जसं भरलं तिथून पाणी पत्रात शिरतं का?
शेरडाला मी म्हणलं घ्या, पाऊस पडल्यावर काय काम आहे का म्हणलं आता तुमचं रानात पाऊस पडलाय आता नका काय डायरेक्ट जाऊ म्हणलं आता.
मी काल दम दिला. मी म्हणलं तू काय म्हणते आता? ती म्हणली बाया म्हणते. मी म्हणलं मला तर चांगली राखण करायची. आम्ही आमच्या वरात जाऊन देत नाही एकामेकाच्या म्हणलं का उठले की तुम्ही रोजच हे आणता येईल ते भर ते भर करीत बेट होत्या म्हणलं आता.
मी म्हणलं मला रानातली कामं करताना माझी नाही ते बांधावं लागायची आज म्हणलं.
जातात की आता पाऊस झाला, 2-3 दिवस झाला, पाऊस येणार नाही मग पेरायचं.
पाऊस झालाय म्हणलं आता पाऊस पडल्यावर असतोय रानामध्ये शेरड नाही काय म्हणल्या, नाही म्हटलं म्हणल्या.
पेरते आता. पेरणं पुढं पुन्हा राहणार येत नसतं.
कालचे कालच्या आज नाही ती आज येते.
मी कालच म्हणली होती तिला, काल सकाळी इकडं कसं
मी तुझ्या आधी म्हणून तुला म्हणलं होतं मी जाऊन त्यांना हे काय म्हणते ते काय म्हणते. म्हणजे ती घरी तापत्यात कसा बांधणार तुम्ही रोजच उठून येते ते चालताय. चालत्यात लोकांच्या जीवावर कोणाच्या कोण कोण येऊन देत नाही.
सगळे तुरी करायच्यात म्हणतं ज्वारीला रान नाही काय ठेवायचं.
दारू थोडं पाहिजे बस काय होईल ते.
ज्वारी काय खायचं ज्वारीचा.
तुरीपासून मग ते उडीद परवडला. उडदाचं रान तरी मोकळं होतंय.
थोडा करायचा मग काय सकाळी ते.
तुरीचा पैसा होतोय बघ करणं, पण ती ज्वारीचं पुन्हा अवघड आहे की गुरांना घालायचं. तुमच्यात बी आहेत की आता बघत बघत दोन चार आहेत की.
हम्म.
तर मंडळी बनवायला घेतलेली आहे, गोण्या जोडायला घेतले तुम्ही. बोला काय करायचं, पावसाळ्याचं लागतंय ना, तिथं झाक तिथं झाक. आ
बघ बरं,
मग ते झाकण्यासाठी आपलं बनवायचं हे.
बघ बघ लवकर. मला बी हेच काम करायचं बघ आता लाईट आली. आहेत का?
अंडी वे 3 आहेत, 3.
आता किती राहिले राणी माझ्याकडे काहीच नाही ना तुझं, आता हेच नेणार मी एवढं.
2 रुपये राहिले त्यातले.
हं. उद्या बी ठेव राणी हा.
हा
जवळ कोण झाले तवर पुन्हा घेऊन ये.
तुम्ही सांगताय तर देत जाईन रोज 2-3 2-3 निघतात तर.
आणि खायचं असलं की मला सांगूनच खायचे हा, तसं खायचे नाही.
बर मी तर खातच नाही, तुमच्या जिरायला लागतात फक्त.
मग ते आता माझ्या चार घाल्यात, उद्या सागरच्या ठेवायला ते आज घालते आणि उद्या घालते. आता लगेच पुन्हा कोंबडी आणते.
किती कोंबड्या बसवल्या?
चार झाल्यात, आता पाचवी आहे. असू दे, अगं मागं काय करायचं मग ती पहिले ऐक की, नाही नाही, जेवढा खोडक्या आहेत तेवढं बसून दे, एक तर खुडूक कोंबड्या परत होत नाही तर.
बाद झाले की, बाद झाले की. पण मग पुन्हा अंडी निघत नाही सुवर्ण, नाही सगळ्याच कोंबड्या पिलाच्या मागं गुत्त्यात.
पिलाच्या मागं नाहीत गुतवायच्या, दोनच गुतवायच्या. कुठं
सगळी सगळी पिलं दोघींच्या मागं सोडणार मी.
ते बी मी घरात ठेवणार आहे ना.
पण आग मागं निघलेली पिलं मग तुम्हाला गुंतवूनच ठेवावं लागते ना कोंबड्या त्या.
तशी होत्यात रात्रीच्याला सोडल्या.
एवढी जरा मोठी बारकी पिलं दिसल्यावर नाहीत ना करत,
नाहीतर सरळ कोंबड्याच ठेवायच्या नाही तर
पिलं मोकळी सोडायची.
घरात ठेवायच्यात, बल्ब लावायचा, काय हरकत आहे?
तेवढी तेवढी गरमी देणं होईल का कोंबड्याने इतकी? पावसाळ्याचे दिवस आहेत आता, उन्हाळ्यात म्हणलं तर झालं असती.
रूममध्ये बल्ब आणि त्याशिवाय पर्याय नाही, पावसाळ्यातच पिल्लं निघू शकतात आणि थंडीत रूम मध्ये नाही गार लागत आमच्या त्या पत्र्याच्या.
नाही मला काय म्हणायचंय, अंड्याला परत कोंबड्या निघत नाहीत, गुंतून पडतात म्हणून, बाकी काय तेव्हा.
अगं आता किती 5 वाजता तर जाऊन दे, 20 22 20 कोंबड्या झाल्या.
अजून एक बसवा म्हणजे मग दोघीची एका दोघीची एका असं 2-3 कोंबड्याच्या मागं
कारण एक खट्या तर बसू शकत नाही आणि अंडी मिळत नाही तर.
अंडी मिळत नाहीत.
हा काय करावं मग?
नाही परत मग एकात एक एकात एक अशी सोडावी लागते ना, दुसरं काय तेव्हा.
काय करायच्या, सगळी पिल्लं मिसळायची. ऐक, मी गेल्या वेळेस केलं, बाथरूम मध्ये सोडली आणि परत कोंबड्या सोडल्याच नाहीत त्याच्यात थोड्या वेळ, त्यांना ओळखायचंच नाही परत.
हम्म हम्म कन्फ्युज होतात.
हा
नाही एक एक कोंबडी चॅप्टर असते अहो, पिलांना मारून निवडून काढते.
मारून माझी डोकीच फुडती.
हा डोळं फोडतात नाहीतर.
कशा बी होऊन दे, आपल्याला पिल्लं वाढवायच्या तर राहिल्या त्यांच्या मागं तरी चालेल. काय करायचं मग? हा
अंडी कमी होतात ना आता, खायचा दिवस आला अंड्यांचं.
खायचं असं नाही, पावसाळ्याचे दिवस येतं, ह्यात पिल्लं मोठी होत्या, परत तर पिल्लं निघणं कठीण आहे.
पिल्लं निघणं कठीण आहे, पण जेव्हा अंडी विकायचं सीझन तेव्हा तुमच्या कोंबड्या गुतून पडतील असं मला म्हणायचंय.
ऑक्टोबर महिन्यात सुद्धा निघू शकत नाही.
गुंतून दे. आता सध्या आपल्याला प्रॉफिट बघायचं नाही.
श्रावण महिन्यापर्यंत. आता बघा, ज्येष्ठ चालू आहे. ज्येष्ठ आणि आषाढ दोनच महिन्यात अंडी खायची.
आता ही बॅच बसवायची.
श्रावण महिन्यात.
बसवायच्या नाही, श्रावण मध्ये बसवायचं.
श्रावणात बसवायच्या परत. मी श्रावणातच बसवणार आहे. मी नाही आता काय करणार.
मी श्रावण मध्ये परत बसवणार. जागा आहे तर कशाला सोडते त्यांना?
तर हे आमचे असे छोटे छोटे उद्योग चालू असतात. काय करणार ना, कुठं बाहेर कामाला जायला जमत नाही. बसून काही ना काही चालू पाहिजे ना हातचलन. मग त्याच्यासाठी हे उद्योग करायचे. बरं मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खरंच आवडत असतील, बघायला आवडतील अजून नवीन नवीन व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत बाय बाय.